भीमा नदीवर ब्रॉडगेज बंधारे बांधण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी विचार विनिमय बैठकीमध्ये दिली आहे.
पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मोदी सरकारच तिसऱ्यांदा सत्तेत येताच भीमा नदीवर ब्रॉडगेज बंधारे बांधण्यात येणार आहेत, अशी माहिती माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली आहे.
खरीप हंगाम सुरू झाला, रब्बी हंगाम सुरू झाला की रेट टंचाई असायची का नाही मोहन? पण असायची. मग काय करायचं तुम्ही? ते त्या दुकानदारापुढे उभा राहायचं, मग ती म्हणायचं संपला, तुला पोतं ब्लॅक न देतो आणि त्या पोत्याबरोबर पुन्हा एक पिशवी द्यायचं मातीची सप्लिमेंटरी आहे का नाही? मग ती युरिया जायचा कुठं? युरिया सगळा जायचा 2 नंबरला बांगलादेश, श्रीलंका, नाहीतर दारू कारखान्यात. तुम्हाला माहित नसेल तर सांग, मोदींनी काय केलं? युरिया बंद करायचा नाही, युरिया तर पाहिजे जमिनीला, नायट्रोजन पाहिजे. पण त्यांनी साधा सोपा उपाय केला, त्याला निंबोळीची पेंड चोळून द्यायला सुरुवात केली. पशुखाद्य कारखाना मी चालवत होतो बार्शीला, तुम्हाला माहित आहे संघाचा, आम्हाला सुद्धा युरिया लागायचा. आम्ही मग ह्या खाद्य दुकानदाराकडे युरिया घ्यायचो, त्याला नाव असायचं प्रीमिक्स युरिया म्हणून बिल मिळत नव्हतं माने साहेब, प्रीमिक्स म्हणून मिळायचं आणि 2 नंबरमधून युरिया कारखाने घ्यायचे.
सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत पांडुरंग परिवारांची 17 गावांची विचार विनिमय बैठक पुळूज येथे पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजू गावडे यांच्या निवासस्थानी झाली. यावेळी व्यासपीठावर मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, उमेदवार राम सातपुते, प्रकाश चौरे, दिलीप घाडगे, दिनकर मोरे, दिलीप चव्हाण, सुनील भोसले, महादेव लवटे, नागनाथ मोहिते, बाबासाहेब पाटील आदी उपस्थित होते.